जंगलात शक्यतो खाटकाचं चालू दुकान पाहायला मिळत नाही, पण हा खाटीक नसून खाटीक पक्षी आहे. हा शक्यतो वेगवेगळ्या प्राण्यांची शिकार करून तो झाडाला अटकून किंवा काट्यात रोवून ठेवतो, म्हणून याला खाटीक म्हणतात. पण खऱ्या अर्थात हा पक्षी ओळखला जातो तो नवरंग म्हणून किंवा इंग्लिशमध्ये पिट्या म्हणून. आपलं जादा झालेलं खाणं हा काट्यात खोवून ठेवतो आणि जेव्हा गरज पडेल त्याप्रमाणे खातो, म्हणून याला जनरल भाषेत खाटीक म्हणून ओळखला जातो. तसा हा खूप सुंदर दिसतो पक्षी. भुंड्या शेपटीचा असलेला हा पक्षी पाहण्याला खूप छान वाटतो. विविध कलरचे भडक रंग, निळा, लाल, पांढरा अशा कलरचा हा पक्षी जेव्हा आपण पाहतो तेव्हा मात्र हा शाकाहारी असेल असंच वाटतं, पण तो पूर्णपणे नरभक्षी किंवा पूर्णपणे नॉन व्हेजिटेरियन असतो. हे खाटकाचं चालू दुकान जेव्हा त्याने एका छोट्याशा सापाला, कोवळ्या सापाला मारून जंगलात खाण्याची त्याची पद्धत क्वचित पाहायला मिळते, कारण शक्यतो हा पक्षी झाडावर आपलं खाणं लटकून ठेवतो, पण शक्यतो हा वावरताना मात्र जमिनीवरच वापरतो. हा पक्षातील.